बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरीत अवैध वाळू साठा, माजी नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष सह 9 जमीन मालकाविरुद्ध गुन्हा दाखल. विनापरवाना चोरून भीमा नदीच्या पात्रात उपसा केलेल्या वाळू साठा आढळून आलेल्या 9 जमीन मालकाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तहसीलदारांच्या लेखी आदेशाने ही कारवाई करण्यात आली. हेमंत वसंतराव भोसले, सुभाष वसंतराव भोसले, मुकुंद वसंतराव भोसले, दीपक वसंतराव भोसले, श्रीनिवास मोहन यलमार कंडरे, जालेंद्र मोहन यलमार कंडरे, दिलीप प्रल्हाद यलमार कंडरे, अरुण प्रल्हाद यलमार कंडरे, अजित प्रल्हाद यलमार कंडरे अशी गुन्हा दाखल झालेल्या जमीन बोगवटीची नावे आहेत. महेश कुमार मारुती सावंत हे पंढरपूर शहरात ग्राम महसूल अधिकारी म्हणून कार्यरत आहे. तहसीलदार सचिन लंगोटे यांनी अवैध वाळू उपसा व वाहतुकीवर कारवाई करण्याच्या सूचना त्यांना दिल्या होत्या. त्यानुसार सावंत यांच्यासह तलाठी गणेश पिशे, शहर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल सूर्यवंशी, पोलीस नाईक नरळे, नवले, शिंदे यांच्या पथकाने गेल्या अनेक दिवसापासून अवैध वाळू तस्करीचे केंद्र बनलेले येथील पाणीपुरवठा केंद्राजवळ पाहणी केली. यामध्ये सर्वे नंबर 117-1 मध्ये 8 ब्रास आणि सर्वे नंबर 113-1 मध्ये 6 ब्रास वाळूचा साठा आढळून आला. पंचनामा करून या ठिकाणच्या वाळू साठा पुन्हा नदीपात्रात ढकलण्यात आला. तसेच अवैधरित्या वाळू उपसा व साठा केल्याप्रकरणी संबंधित जमीन बोगवटी विरोधात सावंत यांनी फिर्याद दाखल केली आहे.